नमस्कार मी अभिनेत्री किशोरी शहाणे भेज भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते सिनेविस्टा, मराठी या यूट्यूब चॅनलवर तेव्हा लगेच सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा एन्जॉय सांगो किती, धन्ना चालो भी, बुथी चाको भी, खुकट चम्बू त्याची मती, भिकाची राओ अरे विवेक, अरे तु एका जागी गोंद चिकटून चिक्टून काने पसे रे वीज खोला हिंडायच्या म्हणजे प्राण कंटाळ माहिती मी तुम्हाला एक उपाय सुजू का ता, तात्या तुम्ही शिट्टी का नाही ठेवत बरोबर म्हणजे तुम्हाला जेव्हा माझी आठवण होईल तेव्हा तुम्ही शिट्टी वाजवा मी तुमच्या समोर उभा हा उपाय आहे केवढ्याला पडेल काय शिटी शिटी बारा रुपये बारा रुपये अकरा रुपये पकडा अकरा रुपये काय झालं तुला सांगतो मी स्काउट मध्ये असताना एका मित्रांनी दोन पैशात शिटी दिली होती मला फुकट फुकट मग जमाना बदल गया चाचा जान। अरे पण मी त्याच युगात वावरतोय ना मला एक सांग तू विवेक या पाच दहा वर्षामध्ये हो किती टक्क्यांनी महागाई वाढली असेल रे तुम्हाला किती म्हणायचे शंभर टक्के म्हणायचे मला सुद्धा शंभर टक्के म्हणायचे मग आपण असं करूया का कसं आपल्या व्याजाचा दर आपण चाळीस टक्क्यांनी वाढवूया का जनतेसाठी चालेल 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 नाही पण मी असं करणार नाही विवेक माझ्या हृदयाच्या एका कोपऱ्यात अखंड रे आपण जनतेसाठी फक्त एकोणचाळीस वाढवूया वा तुम्ही किती महान आता त्या किती महान आहे अहो व्याजाचा दर वाढवताना सुद्धा तुम्ही एक टक्क्याची घट केलेली आहे जनतेची सेवाच केलेली आहे अहो देशसेवा देशसेवा म्हणतात ती हीच नाही तर काय कोणाचा मुलगा रे तू माझ्या वडिलांचा का संशयाला नाही मला वाटलं माझाच की काय बापू मला तुम्ही तुमच्या मांडीवर घ्या ना मांडीवर घेतलं असत पण मांडीवर ना कोणीतरी आहे चल चल परमेश्वर मला कुठल्या पापाची शिक्षा देतोय कळत नाही काय झालं रे डॉक्टरनी निदान केलंय डॉक्टरनी निदान निदान तरी केलं बाबा मला कॅन्सर आहे सर आणि तुम्ही तुम्ही माझ्या औषध पाण्यासाठी फुटकी कवडी सुद्धा खर्च करणार नाही याची मला खात्री आहे बोला बोला राम बोलो बाई राम राम बोलो बाई राम राम बोलो बाई राम बोलो आधीच काय बोंबा बोंब करताय अरे बाबा तुझे आता शेवटचा अंतिम क्षण जवळ येत चाललेला आहे तुझ्या अंतिम क्षणाची घडी जवळ येत चाललेली आहे तू मरणाच्या घटका मोजतोय अशा क्षणी आपल्या बापाला असं टोचून खोचून बोलू नये हो हो तुमचा मुलगा दादा आहे पण तो शेवटच्या घटका मोजतोय अहो तो बेशुद्धीत बडबडतो मी बेशुद्दीत नाही मला माहिती आहे हा राक्षस मी मेल्यानंतर माझा अंतिम संस्कार सुद्धा करणार नाही <laughs> रस्त्यावरचा पाला पाचोळा गोळा करून मला जाळेल <laughs> तुम्ही तुम्ही इथं असताना मला सुखाने मरण सुद्धा येणार नाही असं का बोलतोय <laughs> मला तुम्ही त्याच्या बरबडीकडे लक्ष देऊ नका <laughs> नाही यांच्या मध्ये असं होत हा बाबूराव आज पहिल्या ती शहाण्यासारखा बोलला बाबरो काही डॉक्टरनी याच्या इलाजासाठी किती बजेट दिलं आहे बजेट ना आता घरच्या घरी केलं तर दहा दहा हजार रुपये खर्च होतो दहा हजार हो आणि हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही त्याला ऍडमिट केलं तर एक वीस पंचवीस साडे चौतीस हजार खर्च घरच्या घरी केलं तर दहा हजारच म्हणतोय तुझा काय सल्ला आहे विवेक नाही मला काय वाटत आता कॅन्सर आहे म्हटल्यावर आपण हॉस्पिटल मध्ये कशासाठी ठेवायचं घरच्या घरी करूया उपाय आपल्या नजरे खाली राहिले मी सुद्धा तेच म्हणतोय आपण ह्याच्यावर घरच्या घरीच उपाय करूया आपण याच्यावर घरगुती औषधांचा नुसता मारा करूया अगदी करोडो रुपये खर्च झाले तरी चालते चालती पाहिलं अहो खर्चाची परवा नाही असं म्हटल्यावर त्याचा अर्धा कॅन्सर पळाला मार्गांचा विचार मला एक सांग काय तुझा त्या इंग्रजी औषधांवर विश्वास आहे तुमचा आहे नाही तुझं काय माझा कसं असेल माझा सुद्धा नाही मी तुला तेच म्हणत तू एक काम कर आतमध्ये जा आणि कपाटात नको त्या चार चूर्णाच्या पोळ्या घेऊन ये चार नको चार नको तुरताच दोन आणि ती बाकली पण घेऊन ये आणि तू काय करशील पाणी हा पाणी घेऊन घेऊन घ्या हा बापले हा शापय शाप शांत शांत कसा कसा जाओ जाओ दे या राक्षसाला पुन्हा एकदा विचारा आईला कॅन्सर झाला तो त्यांनी औषध पाहण्यासाठी किती पैसा खर्च केले तुझ्या घरी डॉक्टर आणला नाही सरकारी हॉस्पिटल मध्ये तडफडून तडफडून मेली बिचारी तुझे खरं आहे औषध घेऊन काय अरे मी तुला सांगितलं नाही काय माझ्या या इंग्रजी औषधांवर विश्वास नाहीये म्हणून मी ह्याच्या आईसाठी घरगुती औषधं केली म्हणजे आयुर्वेदाची औषधं केली काय सांगताय हो पण तिचा आपल्याच काय मला हॉस्पिटल मध्ये मा न्या मला हॉस्पिटलमध्ये न्या परिणाम काय झाला काय में में, आजोबा पण ही बाटली हा शाबा आता आपले औषध या पाठसारी दिलेलं औषध घेणार नाही अरे तू पाय घाल अरे माझे काय धरतो याला विचारायला सवय लागली पाय काम करू याच्या आवाज नाही आला आता बघा उद्या हा नाही घोड्यासारखा पळत गेला तर अख्खी अख्खी इस्टेटच्या इस्टेट दान करीन मी तुम्ही आलो काय हो साहेब तुमचं नाव बाबूराव हे नाव ठीक आहे हो पण ते बारा टक्के तेरा टक्के टक्केवारींची भानगड काय आहे आडनावामध्ये तुला काय करायचंय तसं नाही साहेब हे बारा टक्के आडनाव हे पहिल्यापासून आहे तुमचं की बाबांचं तुमच्या दुसऱ्या माने काय ओरडत आहे रे माझा रे नशीब उघडले लॉटरी लागली सांग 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 जरा लवकर नशीब उघडले लॉटरी लागली खजिना मोठा मी पाहिला सांगू नको तू हे कोणाला हजी ना मोठा मी पाहिला सांगू नको तू हे कोणाला कुठे देवघरात लक्ष्मी आहे माझी बहीण तिथे कशाला गेली ती नाही लक्ष्मी तुझी खात्री आहे एकशे दहा टक्के चल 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 ये ये अभी, ये ये काय इथे मला एक फुटकी कवडी सुद्धा दिसत नाही कुठे काय तुला दोन डोळे आहेत पण मला आहेत पाच दिसते ते मी याच्यातून आर पारच्या पार पाहू शकतो काय मातेचा फोटो सारखा कोण कोण माता लक्ष्मी माता काय म्हणलं Ah! Поехали, спаси, побед, погоняю руки. Алло, моя та, мала та на часу отте. हाला कि मिही लगन करना पैसा हाला कि लग्न लगन करना ओ, ओ, माजी, माजी, ओ माजी हो मजी हे मजी हो मजी मीरा हे आईकुन खुश होना खुश होना खुश होना हे पैसा हाला कि लग्न लगन करना पैसा I'm it.